नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. कसे आहात सर्व? मस्त आहात ना? मस्तच राहा. तर आज ब्लॉग खूप सायंकाळी चालू झाला आहे, कारण की दिवसभर तू थोडी बरोबर राहत नव्हती म्हणून क्लिप्स काही घेतले नाही. तर आता ती झोपली आहे, झुल्यावरच झोपली आहे. म्हटली मी झोपते, तर तिला झोपवलं आधी. मग मी आता किचनमध्ये येऊन ब्लॉग चालू केला आहे, कारण की पुन्हा ती आत्ताच झोपली, तिच्यासमोर पुन्हा बोललं ना की ती पुन्हा उठून जाईल, चिडचिड करेल, म्हणून ती झुल्यामध्ये आहे. आता मी इकडे किचनमध्ये आली आहे. नेहमीसारखं स्वयंपाक काही करायची गरज नाही, माझ्यासाठी आहेच, कारण की सकाळीच थोडंफार जास्त करून घेते, नाहीतर एकटीला काय करायचं असं प्रश्न पडतो आणि किती करायचं एकटीला, कारण की अहो ड्युटीवर जातात, तर सायंकाळी मी घरी एकटीच असते, तर सायंकाळीसाठी मी सकाळीच थोडंसं जास्त वगैरे अन्न करून घेते. तर झोपून आहे ती, मला आवाज आला उठायचं. तर मंडळी तुम्ही नोटीस केले असाल, मी जो आपलं चॅनल आहे ना त्याचं नाव चेंज केलं. तर चेंज का केलं याचं पण रिझन आहे. तर मंडळी चॅनलचं नाव यासाठी चेंज केलं, आधीचं नाव अद्विकाज वर्ल्ड ठेवलं होतं. तर ते हा नाव आहे ना सगळ्यांचं कॉमन आहे, म्हणजे मी सर्च करून बघितलं की माझं चॅनल सर्चिंगवर येते की नाही, तर यासाठी सर्च केलं होतं. पण इतके सारे अद्विकाज वर्ल्ड नावाचे जे चॅनल आहेत ना, खूप सारे चॅनल्स आहेत. तर म्हटलं काही हा तर कॉमनच आहे, काहीतरी युनिक नाव ठेवूयात आपण. तर खूप विचार केला काय नाव ठेवायचं, आणि मला माझ्याच नावावरचं नाही तर मला अद्दूचं नाव पण तिथे पाहिजे होतं, तर असं मला शोधायचं होतं. तसं तर मिळालं होतं खूप सारे नाव वगैरे, मराठीमध्ये इंग्लिशमध्ये खूप सारे मिळाले होते. पण म्हटलं मग आहे ना मी माझ्या भावाकडून सजेशन घेतलं, तो म्हणे तुला जो आवडते तो ठेव, पण त्यानंच सजेस्ट केलं सर्वात बेस्ट तू नावच ठेव म्हणे तुझं, कारण की नाव तर सगळ्यांचे सेम राहत नाही. बरं नाव सेम राहिलं तरी सरनेम तर वेगळं राहूच शकते ना. तर म्हणून मी हे ना अद्विका आणि अहोंचं नाव नाही टाकलं, मी माझं नाव टाकलं Advika Shital Nalamwar. मी हा चॅनलचा नाव ठेवला आता आणि हाच राहणार आहे समोरही. आणि त्याची चॅनलची जी आहे ना डी पी पण चेंज केली, फोटो पण चेंज केलं. आणि हो, हेच सांगायचं होतं तुम्हाला, कारण की अद्विकाज वर्ल्ड इतके सारे कॉमन च म्हणजे चॅनल आहेत, सॉरी कॉमन नाव आहेत चॅनलचे, तर मला म्हटलं काहीतरी युनिक नाव पाहिजे असं वाटलं होतं, म्हणून मी नाव चेंज केलं. आणि युनिक म्हणजे आपलं चॅनलवरचं चॅनलवर आपलंच नाव असलेलंच बरं, कारण की चॅनलसोबत आपल्या नावाची पण प्रोग्रेस होते हो ना, <laughs> तर त्यासाठी म्हणून change केलं. हेच होतं. आणि हो, तुम्हाला मी सांगितलं होतं मी बेडचं, माझी जी बेडची डिझाईन आहे ना ते तुम्हाला दाखवते म्हणून, पण ह्याच्या नेक्स्ट व्लॉगमध्ये मी तुम्हाला दाखवते, कारण की आज दिवसभर व्लॉग घेतले नाही, कारण की अदूबरोबर राहत नाही आहे. तिचं आहे ना ताप थांबलं, पण ती काय माहिती चिडचिड चिडचिड करत आहे, दोन तीन दिवस झाले. तिला अजून जागेवर यायला थोडं टाईम लागेल मला तरी असं वाटत आहे, म्हणून आज ती बरोबर राहतच नव्हती, म्हणून मी क्लिप्स वगैरे काही घेतले नाही, व्लॉग शूट केलं नाही. आता ती झोपली तर म्हटलं थोडंफार आपण शूट करून घेऊयात, तर म्हणून हे शूट केलं. तर तुम्हाला हा चॅनलचं नाव ठीक वाटतंय की नाही मला कॉमेंटमध्ये एकदा नक्की सांगा. तर हेच सांगायचं होतं तुम्हाला. मी इथे बसून बोल मी नोटीस केली, जेव्हा जेव्हा मी इथे बसून बोलते ना तुम्हाला मागे हा फोटो दिसतच असेल. तर हा फोटो तुम्हाला माहीतच असेल कोणाचा आहे, अहोंचा आहे. तर हा फोटो आहे ना मी अहोंना गिफ्ट दिला होता ॲनिव्हर्सरीला, तर तुम्हाला जवळून दाखवते मी. हा बघा, हा फोटो मी अहोंना गिफ्ट केला होता ॲनिव्हर्सरीला आणि इथं लिहिलं you are the best husband असं लिहिलं. आणि मागचा बॅकग्राऊंड वगैरे आहे ना त्या फोटोग्राफरला आहे ना चेंज करायला, म्हणजे ज्याच्याकडे बनवायला दिलं होतं ना त्याला चेंज करायला सांगितलं, पण त्यानं केलंच नाही चेंज. तो हो तर म्हणे, पण ऐन वेळेवर मला आहे ना त्यानं धोका दिला, चेंजच नाही केलं. पण म्हटलं असं असू द्या. आणि हा फोटो आहे ना या म्हणजे अहोंच्या भावाच्या लग्नातच काढलेला आहे. अहोंचा लुक ग्रेट दिसत होता आणि छान निघाला फोटो. तर म्हटलं हा फोटो आपण त्यांना गिफ्ट देऊयात. तर हा फोटो आहे ना मी अहोंना गिफ्ट दिला होता आणि हा फोटो इथे लावला आहे. मी इथे बसून बोलते तुमच्याशी तर कधी कधी तर तुम्हाला दिसते तो फोटो, म्हणून म्हटलं आज सांग सांगते मी हा फोटो म्हणजे मीच गिफ्ट दिला अहोंना. तर चला आजच्यासाठी एवढंच. हा पण मी छोटासा व्लॉग अपलोड करत आहे. तर चला भेटूया पुढच्या एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज या व्हिडिओला लाईक, शेअर शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय. आणि हो प्लीज जे नवीन यूट्यूबर्स आहेत ना त्यांना नम विनंती आहे, खूप नम्रतेची विनंती आहे, एकमेकांना खरंच सपोर्ट करा आणि एकमेकांसोबत समोर जा. तुम्ही अशी आशा नका म्हणजे ठेवता की मनात काय म्हणतो मी समोर गेलं पाहिजे, तर ते बाकी यूट्यूबर्सना पण वाटते की मी पण समोर गेलं पाहिजे. तर त्याच्यासाठी आहे ना तुम्ही एकमेकांना मदत करा. आणि जे कोणी नवीन बघत असतील ना प्लीज चॅनलला सपोर्ट करा, प्लीज प्लीज प्लीज. तुमचं चॅनल असेल तर मलाही तुम्ही कॉमेंटमध्ये सांगा, मी तुम्हाला खरंच सपोर्ट करेन. तर हेच सांगायचं होतं. तर एकमेकांना सपोर्ट करा आणि सोबत समोर जा. स्वामी तुम्हाला नक्कीच यश देतील, तुम्हाला मला नक्कीच यश देतील.
कोणाला पटकन देतील तर कोणाला वेळाने देतील, पण देतील. तर हेच सांगायचं होतं. तर चला आजच्यासाठी एवढंच, भेटूया पुढच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय. श्री स्वामी समर्थ.